कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलगावमध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम ठीक सात वाजून तीस मिनिटांनी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बेळगाव येथील ध्वजारोहण पार पडले. सदर ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनकर मेंद यांच्या हस्ते पार पडले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुढील सांस्कृतिक कार्यक्रम सुरू करण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळा समितीचे अध्यक्ष, गावातील मंडळी तसेच पत्रकार उपस्थित होते. सव्वीस जानेवारी दरवर्षी हा दिवस भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. यंदाही मोठ्या उत्साहात राज्यासह देशभरात ठिकठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलगावमध्ये दरवर्षी विविध कार्यक्रम राबवले जातात. यावर्षी त्यातला प्रजासत्ताक दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. नृत्य, गायन, भाषण असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेच्या वतीने घेण्यात आले. लहान लहान मुलांच्या भाषणातून प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व आणि महापुरुषांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचं कार्य विद्यार्थ्यांनी केलं. विद्यार्थ्यांनी आपलं कलागुण, आपले भाषण या कार्यक्रमातून दाखवून दिले. याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षकवृंद यांनी जी शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना अगदी मनापासून मेहनत करून घेतली होती आणि हे सर्व नृत्य, भाषण गावातील सर्व नागरिक यांच्यासमोर सादर झाल्याने ग्रामस्थांनी शिक्षकांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे मुख्याध्यापक श्री खवाल सर आणि प्रास्ताविक श्री पिंपरकर सर, अंभोरे मॅडम, संतोष राऊत, विजय जामकर आणि सर्व शाळेतील शिक्षकवृंद यांनी बोलताना सांगितलं की प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व तसेच गावाला शाळेचा अभिमान असावा, असाच असावा आणि शाळेचा गावाचा आधार असावा. अशा पद्धतीने गाव आणि शाळा यांच्यामधील प्रेम आणि सलोखा गावातील विद्यार्थ्यांमधील गुणात्मक संख्यात्मक बदल करण्यासाठी गाव आणि शाळा यांनी काय केलं पाहिजे याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच जर शाळेचा विकास आणि विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी गावातील नागरिक मनोज वानखेडे यांनी सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना पेन भेट दिले. असा जर शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या गावातील नागरिक यांनी पुढे नेण्यासाठी शाळेसाठी काही नियोजन केले तर विद्यार्थ्यांमध्ये बदल घडेल, विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत होतील, आपलीच मुलं मुलगा शासकीय नोकरीवर किंवा या पदावर घडलेला दिसेल. यामुळे सर्व पालकांनी लक्ष देण्याची गरज आहे. यावेळी गावातील नागरिक, पत्रकार तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.